देशातील शंभर टक्के शिधापत्रिकांचं डिजिटायझेशन करण्यात आलं आहे आणि नव्याण्णव टक्क्यांहून अधिक शिधापत्रिकांना आधारशी जोडण्यात आलं आहे. सार्वजनिक वितरण राज्यमंत्री निमुबेन सांभनिया यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना ही माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अन्न सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे असं त्या म्हणाल्या. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत सरकार सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील अंदाजे एक्क्याऐंशी कोटींहून अधिक लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवत असल्याची माहितीही त्यांनी दिली. एक राष्ट्र एक शिधापत्रिका योजनेच्या अंमलबजावणीमुळे स्थलांतरित कामगार आता देशभरातील कोणत्याही रास्तभाव दुकानातून त्यांचे हक्काचं धान्य उचलू शकतील असं त्या म्हणाल्या. देशातलं दूध उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकार तंत्रज्ञानाचा वापर करत आहे आणि हे तंत्रज्ञान दूध उत्पादकांपर्यंत पोहोचवत आहे असं केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी आज राज्यसभेत सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासात नांदेडमधील समर्पित सहकारी दूध संघाबाबत भाजपाचे अजित गोपछडे यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. देशी गोवंश वाढवण्यासाठी देखील प्रयत्न सुरू आहेत असं ते म्हणाले.
जाके उनके घर में जाके कृत्रिम गर्भाधान कराने का पूरी योजना है. उसके लिए पूरे सेक्स सॉर्टेड सीमेन उपलब्ध है सभी राज्यों के पास, सभी केंद्रों में. जो जितना करेंगे उससे, और भारत सरकार यह लक्ष्य लेके चल रही है कि जो हमारा कृत्रिम गर्भाधान है उसका प्रतिशत हम सत्तर से पचहत्तर प्रतिशत तक ले जाएं ताकि देसी नस्ल में सुधार हो सके. जहां तक माननीय सदस्य ने पूछा है, अब तक दो लाख कृत्रिम गर, दो लाख बारह हजार कृत्रिम गर्भाधान नांदेड़ जिले में किए गए हैं. उससे एक पॉइंट बीस लाख किसानों को लाभ हुआ है और उसका फायदा होता है.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी